जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येवती येथे लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येवती येथे लोकराजा छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती सामाजिक न्याय दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री समाधान ढोले व शालेय मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्री स्वरा गवळी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. राजर्षी शाहू महाराज यांच्याबद्दल विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच ज्येष्ठ पदवीधर शिक्षक श्री गायकवाड सर व श्री जानराव सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सामाजिक न्याय दिनानिमित्त गावामध्ये समता दिंडी काढण्यात आली. इयत्ता पहिलीच्या वर्गाची उपस्थिती शंभर टक्के असल्यामुळे वर्ग शिक्षक श्री सावंत सर व इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अध्यक्षांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती वर्गास अध्यक्षांनी भेट देऊन समाधान व्यक्त केले. या प्रसंगी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री गायकवाड सर व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. A R news Marathi channel, Tuljapur, Dharashiv.